साजी दादा तुम्ही अनेक वर्ष इथं उपमुख्यमंत्री होता पवार साहेबांच्या आशीर्वादाने तुम्ही म्हणताय माझ्याशिवाय पर्याय नाही तुम्ही म्हणता मी सकाळी सहाला उठतो तुम्ही म्हणता मी कामाचा माणूस आहे कोणत्या कामाचा माणूस या मला कळू द्या सकाळी सहा वाजता तुम्हाला नेमक सामान्य शेतकरी भेटतात का कॉन्ट्रॅक्टर भेटतात ते नक्की सांगा इतका कृतज्ञपणा दादा तुम्ही करताय पुन्हा तुम्ही जे काय टीका टिप्पणी करताय माझ्याशिवाय पर्याय नाही म्हणताय राजकीय कार्यकर्ते ना तुम्ही गुलाम समजता काय दादा हे अजित दादा काय म्हणाले रोहित दादा बच्चा आहे अहो अजित दादा तुम्ही स्वतः पासष्ट वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत पवारांचे निष्ठावंत कार्यकर्ते विकास लवांडे यांनी आज अजित पवारांची पार लायकीच काढली सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ भोर येथे बोलताना विकास लवांडे यांनी अजित पवारांसह भाजपला मोकार धुतलं अजित पवार भाजपच्या ताटाकालचं मांजर झाले तमाशात जसा सोंगाड्या असतो तसा राजकारणातला हा सोंगाड्या ज्याच्यावर टीका करायचे त्यांना पक्षात घेऊन त्यांचाच प्रचार करायची वेळ अजित पवारावर आली हे महाशय म्हणतात रोहित पवार आहे अरे अजितदादा तुम्ही स्वतः एक ज्येष्ठ नागरिक झाला आहात तुम्ही काय बड्या बड्या बाता करतात हे म्हणतात मी सकाळी सहा वाजता उठतो अहो दादा तुम्ही सहा वाजता कशाला उठतात ठेकेदाराशी साठ लोट करण्यासाठी का असं म्हणत अजित पवारावर विकास लवांडे यांनी जोरदार निशाणा साधला अजितदादा मित्रमंडळाकडनं विशेषतः सातत्याने लोकांना भूल करण्याचं काम अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष करत तमाशा असतो गावच्या यात्रेमध्ये तुम्ही बघत असाल त्या तमाशामध्ये एक राजा असतो प्रजान असतो दोन सोंगाडे असतात तो सोंगाड्या राजाला म्हणतो महाराज आमच्या गावामध्ये पाणी नाही आम्हाला नदी मंजूर करा आम्हाला नदी पाहिजे तो तमाशातला राजा म्हणतो नदी मंजूर दुसरा सोंगाडे येतो तो म्हणतो आम्हाला डोंगर पाहिजे महाराज तो महाराज म्हणतो डोंगर मंजूर अशा पद्धतीची आश्वासनं सध्या अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सध्या देत आहेत कुठं धमक्या सुरू आहेत कुठे लोकांना आमिष दाखवलं जाते कुठं आमिष दाखवलं जाते आणि भूल थापा जात आहेत याच अजितदादा मित्रमंडळाच्या राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांना माझा जाहीर सवाल आहे तुम्ही आदरणीय पवार साहेबांना पवार साहेबांच्या विचारांना सोडून ज्या वेळेस तिकडे गेला तुम्ही गेली सहा महिने झालं वेगवेगळी वे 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 कारण सांगतात तुमचं एक कोणतं तरी कारण एकदा ठरवा तुम्ही कधी म्हणताय आम्ही विकासासाठी तिकडे गेलो कधी म्हणताय मोदी शिवाय पर्याय नाही म्हणून तिकडे गेलो कधी म्हणताय साहेबांनी मला आशीर्वाद दिला नाही साहेबांनी रिटायर व्हावं म्हणून तिकडे गेलो कधी काही कारण सांगतात पाच दहा कारण त्यांची आहेत सध्या पण खरं कारण काय आहे का तुम्हाला माहितीये काय कारण असेल तिकडे जाण्याचं यांचं परत एकदा सांगा मोठ्यानी सांगा पत्रकारांनी ऐकलं नाही ईडी भ्रष्टाचार्यांचा एकच नारा तुरुंगापेक्षा भाजप बरा हे म्हणतात मोदीची गॅरंटी मोदीची गॅरंटी सध्या चाललंय मोदीची गॅरंटी काय तुम्हाला माहितीये पदाधिकारी हे मोदी की गॅरंटी जो सबसे ज्यादा पढे लिखे वो सबसे ज्यादा बेरोजगार होगा अशा पद्धतीचं सगळं नाटक चाललेलं आहे जाहिरातबाजी करून आतापर्यंत दहा वर्ष आपल्याला भूलथापा करून या ठिकाणी भुलवलं मित्रांनो या दौंड तालुक्यामध्ये काय आहे अवस्था इंदापूरची दौंड तालुक्याची सध्या एकच अवस्था आहे वरच नेते एक होतात गाव पातळीवर लोकांनी एकमेकांच्या गचंड्या पकडल्या एकमेकांशी आरे तुरे केलं यांच्यासाठी संघर्ष केला वरचे नेते एक होतात एकमेकाला पेढे भरवतात एकमेकात गळ्यात गळा घालतात एका गाडीत फिरतात आणि आता मात्र गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी नेमकं जायचं कुठं असा प्रश्न या मतदारसंघात दौंड तालुक्यात आणि इंदापूर तालुक्यात पडलेला आहे सुप्रियाताईंनी जेवढी कामं केली तेवढी काम दादा तुम्ही सगळी स्वतःच्या नावावर सांगताय गावच्या सरपंचांनी केलेलं काम सुद्धा दादा तुम्ही म्हणताय मी केलं जिल्हा परिषद सदस्याचं काम सुद्धा तुम्हीच सांगताय हे माशे म्हणले उत्पन्न तुमचं शेतीचं दुप्पट करू प्रत्यक्षात शेतीचं उत्पन्न कुणाचं दुप्पट झालं का उलट शेतीचा उत्पादन खर्च दुप्पट झाला हे म्हणले दोन कोटी रोजगार देऊ कुणाला रोजगार मिळाला हे म्हणले महागाई कमी करू काही महागाई कमी झाली नाही सिलेंडरला नमस्कार करून म्हणले मतदानाला जा चारशे रुपयाला सिलेंडर होता एकदा नमस्कार करायचा होता आता बाराशे रुपयाला सिलेंडर झालाय आता तीन वेळा नमस्कार करून मतदानाला जावं लागेल मित्रांनो हे सगळे प्रश्न या ठिकाणी चालू असताना तुमची आमची रोज दिशाभूल केली जाते समोरची लोक जी काय भूलथापा करतात विकास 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 अरे कसला विकास आजी दादा तुम्ही अनेक वर्ष इथे उपमुख्यमंत्री होता पवार साहेबांच्या आशीर्वादाने तुम्ही म्हणताय माझ्याशिवाय पर्याय नाही तुम्ही म्हणता मी सकाळी उठतो तुम्ही म्हणता मी कामाचा माणूस आहे कोणत्या कामाचा माणूस कळू द्या सकाळी सहा वाजता तुम्हाला नेमकं सामान्य शेतकरी भेटतात का कॉन्ट्रॅक्टर भेटतात ते नक्की सांगा तुमच्यापैकी मला सर्वांना प्रश्न आहे सकाळी सहा वाजता तुमच्यापैकी कोण दादाकडे काम घेऊन गेलं होतं त्याचं नाव सांगा मला हातवर करा त्याने की वाजता मी काम घेऊन गेलो होतो नवथे गेले मित्रांनो यांनी तुम्हाला आम्हाला फक्त दिशाभूल करण्याचं काम चालवलं जेलमध्ये जायच्या ऐवजी ते भाजपा बरोबर गेलेले आहेत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आता अशी अवस्था झाली की आजीदादाला शिव्या घातल्या गड्याळाला शिव्या घातल्या आणि आता त्यांचा प्रचार करायची पाळी आली मित्रांनो घड्याळाच्या खाली सुप्रीम कोर्टाने सांगितलं न्याय प्रविष्ट आहे माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार देशामध्ये पहिल्यांदा कुणाच्या तरी चिन्हा खाली न्याय प्रविष्ट असं लिहिण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिला याचा अर्थ काय तुम्हाला माहितीये का ह्या घड्याळाच्या खाली न्याय प्रविष्ट का लिहायचं आहे तुम्हाला माहितीये का त्याचा दुसरा अर्थ असा आहे सिगारेटच्या पाकिटावर लिहिलेलं असतं शिगारेट ओढणे आरोग्याला घातक असते तंबाखूच्या पुडीवर लिहिलेलं असतं जर्दा खाणे घातक असते दारूच्या बाटलीवर सुद्धा लिहिलेलं असत अल्कोहोल शरीराला घातक आहे तस घड्याळाला मत देणं हे लोकशाहीला आणि जनतेला घातक आहे असं सुप्रीम कोर्टाने आहे हे घड्याळ तात्पुरतं बघा तिकडं आता काय सुप्रिया ताईंच नशीब आहे सुप्रिया ताई पांडुरंगाच्या भक्त आहेत आम्ही जी चिन्ह मागितली ती चिन्ह मिळालीच नाही यांना वाटलं नवीन काहीतरी द्यावं तो मिळाला तुतारी वाजवणारा माणूस आज सगळीकडं महाराष्ट्रभर लोक म्हणतात राम कृष्ण हरी काय जरा जोरात मागच्या सगळं सांगा राम कृष्ण हरी हात वर करून सांगा राम कृष्ण हरी ही तुतारी स्वाभिमानाची लक्षात ठेवा ही तुतारी तुमच्या आमच्या मंगल कामाच्या वेळेस वाजवली जाते या तुतारीचा आवाज प्रत्येक घराघरात आहे तर तुमच्या सारखी सामान्य माणसांनी सुप्रियाताईंची निवडणूक हातात लक्षात ठेवा दादा म्हणतात मला आशीर्वाद दिला नाही तीस वर्ष आशीर्वाद कुणाला मिळाला होता मला सांगा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे गेल्या पन्नास वर्षापूर्वी आदरणीय पवार साहेबांनी आपल्या लेखीला वंशाचा दिवा मानला हे पवार साहेबांची चूक झाली काय सांगा लिकीला वंशाचा दिवा मानणं चूक आहे काय इतका कृतज्ञपणा दादा तुम्ही करताय पुन्हा तुम्ही जे काय टीका टिप्पणी करताय माझ्याशिवाय पर्याय नाही म्हणताय राजकीय कार्यकर्त्यांना अनेक मुद्दे प्रश्न या ठिकाणी आहेत तुम्हाला आम्हाला येत्या सात तारखेला दोन दिवस राहिलेत तुम्हाला आम्हाला जागरूक राहावं लागेल काही स्टार येतील ते स्टार काही सांगतील आपल्याला तुम्हाला ही स्वाभिमानाची तुतारी घरोघर पोहोचवायची आहे दौंड तालुक्यामध्ये आता तुम्हाला नवा नेता शोधावा लागणार आहे हे नेते एक झाले आता एका मेला दोन तलवारी पुन्हा बसवल्या इंदापूरचं दौंडचं राजकारण सारखंच झालं याला जबाबदार कोण आहे शेतकऱ्यांच्या प्रश्ना संदर्भात आपल्याला अजितदादा काय बोलत नाहीत समोरचे लोक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलत नाहीत कांद्याच्या प्रश्नावर बोलत नाहीत दुधाच्या प्रश्नावर बोलत नाहीत खताच्या किमती वाढल्या त्याच्यावर बोलत नाहीत बेरोजगारी प्रचंड वाढली त्याच्यावर बोलत नाही रोहितदा पुणे ते नागपूर संघर्ष यात्रा काढली आठशे किलोमीटरची हे आजी दादा काय म्हणाले रोहितदादा बच्चा आहे अहो दादा तुम्ही स्वतः पासष्ट वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत तुम्ही आता युवक नेते नाहीत तुम्ही ज्येष्ठ नागरिक असताना साहेबांना रिटायर करण्याची भाषा करता अहो साहेब कधी रिटायर होऊ शकत नाही पवार साहेब हा एक विचार आहे व्यक्ती नाही लक्षात ठेवा आणि तो विचार कधीही रिटायर होऊ शकत नाही दादा तुम्हाला आमचं जाहीर सांगणे या ठिकाणी अनेक मान्यवर येत आहेत लोकांची गर्दी आहे प्रचंड गर्दीचा इथे ओघ सुरू आहे हजारो लोक या ठिकाणी येत आहेत तरुणाई येत आहे तरुणाईला कळलंय पवार साहेबांच्या शिवाय या महाराष्ट्राला ना पर्याय नाही छत्रपती शिवाजी राजांनी शिकवलं होतं दिल्ली पुढे कधी झुकायचं नाही आणि त्या पद्धतीने आयुष्यभर पवार साहेब दिल्ली पुढे कधी झुकले नव्हते आणि झुकले नाहीत परत एकदा घोषणा देऊयात आपण दोन घोषणा द्यायच्यात लढेंगे जितेंगे लढेंगे सगळ्यांनी हात वर करून मोठ्या आवाजात सांगा लढेंगे लढे लडें हरी जय जय राम कृष्ण हिंद धन्यवाद यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनल ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका